आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की डाळी, शेंगदाणे, मिरच्या ह्यांसारख्या पदार्थांना बुरशी आणि किडे लागण्यापासून कसं वाचवायचं आहे. पावसाळ्यातच नाही तर इतर वेळेलाही तुम्हाला या टिप्स नक्की कामी येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बरीच लोकं वर्षभराचं धान्य एकसाथ भरून ठेवतात, त्यामुळे ऊन दाखवणे हे सर्वात सोपी पद्धत आणि हे सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर का कडकडीत ऊन येत असेल तर तुम्ही तुमच्या डाळी अशा उन्हात सुकवून घेऊ शकता. दुसरी पद्धत म्हणजे एकदम मंद आचेवर कढई गरम करावी आणि या डाळी हलक्या हलक्या भाजून घ्याव्यात. अर्थातच या डाळी भाजून घेणं तेव्हाच शक्य आहे जेव्हा ती क्वांटिटी कमी असेल. पण जर का तुम्ही वर्षभराच्या डाळी एकदाच विकत घेत असाल तर मे महिन्याचं कडकडीत ऊन दाखवणं हाच बेस्ट ऑप्शन आहे. ही डाळ मी एकदम मंद आचेवर कढई ठेवून भाजत आहे. आपल्याला ही डाळ अजिबातच करपवायची नाहीये, त्याचबरोबर ती व्यवस्थित गरम झाली आहे ना हे बघायचंय. माझ्यासारख्या तुम्हीही प्रत्येक महिन्याला जर का छोट्या छोट्या क्वांटिटीमध्ये डाळी आणत असाल तर हा ऑप्शन सगळ्यात बेस्ट आहे, कारण की ऊन असो किंवा नसो तुम्हाला या ऑप्शनने डाळ छानपैकी टिकवता येईल. तुम्ही बघू शकता की मी हात लावून प्रत्येक वेळेला चेक करते की व्यवस्थित डाळ गरम झाली आहे ना, कारण की आपल्याला ती अति करपवायची नाही आहे, फक्त हलकी गरम करायची आहे आणि घरात हलका घमघमाट सुटला की तो गॅस बंद करायचा आहे. ही डाळ भाजून घेतल्यानंतर एका स्वच्छ कोरड्या ताटलीमध्ये आपल्याला ही डाळ संपूर्णपणे थंड करून घ्यायची आहे आणि हो, फॅन लावण्याची अजिबातच गरज नाही आहे. फॅन न लावता 5 ते 10 मिनिटं या ताटलीत ठेवूनच ही डाळ रूम टेम्परेचरवर येऊन जाते. ही डाळ रूम टेम्परेचरवर आल्यानंतर एका सुक्या स्वच्छ डब्यामध्ये भरून घ्यायची आहे. एवढ्या मोठ्या ताटलीतून डब्यात ओतताना ही डाळ बाहेर पडणार आणि त्यासाठीची टेक्निक म्हणजे हा कागद असा धरायचा आहे आणि डाळ ओतायची आहे, एकदम मस्तपैकी ओतली जाते. कडुलिंबाचा पाला विकत आल्यानंतर मी उन्हामध्ये ह्याला कडकडीत सुकवला आणि ह्याची पानं आपण या डाळीमध्ये टाकणार आहोत. कडुलिंबाच्या पाल्याने डाळींना किडे लागत नाहीत. ही पानं ह्यात टाकल्यानंतर ह्याला छान ढवळून घ्यायचं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये 20 ते 25 लवंगा टाकणार आहोत. ह्याच्या उग्र वासाने बुरशीही लागत नाही, त्याचबरोबर डाळ छान टिकते. पावसाळ्यातच नाही तर इतर ऋतूंमध्येही बुरशी लागून खराब होणारा दुसरा पदार्थ म्हणजे शेंगदाणे. शेंगदाणे आपण छान खरपूस हलके हलके मंद आचेवर एकदम भाजून घेणार आहोत. एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे ती म्हणजे आपल्याला हे शेंगदाणे भाजून काढल्यासारखे करपवायचे नाही आहेत. थंड कढई गरम होत असतानाच आपण हे शेंगदाणे या कढईमध्ये ओतायचे आहेत आणि हलके हलके ह्याला भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे छान भाजून घेतल्यानंतर आपण ह्याला एका मोठ्या ताटलीमध्ये ओतायचे आहे, त्याचबरोबर ह्याला मस्तपैकी रूम टेम्परेचरवर आणायचे आहे. ह्या प्रोसेसमध्ये फॅन लावण्याची अजिबातच गरज नाही आहे.
हे शेंगदाणे रूम टेम्परेचरवर आल्यानंतर आपण स्वच्छ कोरड्या एअर टाईट कंटेनरमध्ये ह्या शेंगदाण्यांना भरायचं आहे. दुसरा खराब होणारा पदार्थ म्हणजे ही कसुरी मेथी. मुळातच ह्याचे मोठे मोठे पॅकेट्स मिळतात आणि ही भरपूर क्वांटिटीमध्ये बऱ्याचदा विकत घेतली जाते. बुरशी किडे लागूनच नाही तर कधीकधी ही कसुरी मेथी नुसतीच नरम पडते. त्यासाठी ह्या कसुरी मेथीला देखील आपण या दोन फोकच्या मदतीने मस्तपैकी कढईमध्येच हलक्या मंद आचेवर ढवळून घ्यायचं आहे. आणि हो, जर का तुम्हाला वाटलं की कढई गरम आहे तर प्लीज गॅस बंद करा, कारण की ह्याला लगेचच वास सुटतो आणि ही करपायला लागते. त्यामुळे अजिबातच घाई गडबड न करता ह्याला हलकं हलकं मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. हिलाही छान भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हिला रूम टेम्परेचरवर येऊन द्यायचं आहे. ही भाजलेली मेथी रूम टेम्परेचरवर आल्यानंतर मी ह्याला दोन भागांमध्ये डिवाइड करणार आहे. पहिला भाग म्हणजे मी छोट्या एअरटाईट काचेच्या बरणीमध्ये हिला भरणार आहे. हा भाग असेल आपल्या रोजच्या वापरातली मेथी. इतर मसाल्यांच्या तुलनेत कसुरी मेथीचा वापर कमी होतो, त्यामुळे तिला एका छोट्याच बरणीत मी भरले आहे. आणि आता ह्या उरलेल्या मेथीचा दुसरा भाग आपण एका झिपलॉक बॅगमध्ये भरणार आहोत आणि ही झिपलॉक बॅग आपण टाईटली बंद करून आपल्या रेफ्रिजरेटरच्या फ्रीझर सेक्शनमध्ये ठेवायची आहे. ह्याने ही मेथी दीर्घकाळ टिकते, त्याचबरोबर ही अजिबातच खराब होत नाही. आत्ता पुढचा पदार्थ म्हणजे मिरच्या. असंख्य गोष्टींमध्ये फोडणी घालण्यासाठी ह्याचा वापर होतो, पण ह्याला बुरशीही तितक्याच लगेच लागते. त्यामुळे ह्याला दीर्घकाळ टिकवण्याचा एकमेव आणि रामबाण उपाय म्हणजे कडकडीत ऊन. कडकडीत उन्हात यांना 4 ते 5 दिवस मस्त सुकवायचं आहे आणि मग एका कोरड्या स्वच्छ एअर टाईट बरणीत आपण यांना भरायचे आहे. आणि हो, जर का तुमच्याकडे ऊन येत नसेल किंवा तुम्हाला हे उन्हात सुकवणं शक्य नसेल तर हलकंसं कढईत ह्यांना भाजून घ्यावे. हा डबा स्वच्छ, कोरडा आणि एअरटाईट असणं खूप महत्त्वाचं आहे. पुढील महत्त्वाचा पदार्थ म्हणजे तांदूळ. तांदूळ तर प्रत्येकाच्याच घरात आपण आणतो आणि ते 5 किलोच्या कमी तर मला वाटत नाही कोणीही महिन्याभराच्या राशनमध्ये भरत असतील. पण हा असा पदार्थ आहे ज्याला सगळ्यात पहिले किडे लागतात. हे तांदूळ एका स्वच्छ कोरड्या डब्यात भरावे आणि त्याच्यामध्ये 7 ते 8 तमालपत्र घालावी, त्याचबरोबर 20 ते 25 लवंगा ह्याला छान ढवळून घ्यायचं आहे आपण. मगाशी जसं मी म्हटलं की लवंगला एक उग्र वास असतो जो किड्यांना अजिबात आवडत नाही, त्यामुळे हे तांदूळ दीर्घकाळासाठी छान आणि बिना किडे लागता टिकतात. पुढचा पदार्थ म्हणजे सुकं खोबरं. खोबरं मी कढईत टाकलं आणि इनिशियल पार्ट शूटच झाला नाही, कारण की व्हिडिओसाठी फोनच बंद होता. हे खोबरं एका कढईमध्ये आपण हलकं हलकं नाही तर छानपैकी सोनेरी रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान सोनेरी रंगाचं भाजून झाल्यानंतर ह्याला एका ताटलीमध्ये पसरवायचं आहे आणि ह्याला देखील रूम टेम्परेचरवर येऊ द्यायचं आहे.
रूम टेम्परेचरवर आल्यानंतर ह्याला एका काचेच्या स्वच्छ कोरड्या एअरटाईट डब्यामध्ये आपण स्टोअर करायचं आहे. हे खोबरं अजिबात खवट न होता अगदी छान बाहेर एक आठवडा टिकतं. त्याचबरोबर तुम्हाला हे जास्त वेळेसाठी टिकवायचं असेल तर फ्रीजमध्ये हे 2 ते 3 महिने अगदी छानपैकी राहतं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला अशा कोणत्या वेगळ्या पद्धती माहिती आहेत का ज्याने डाळींना किडी लागू शकत नाहीत, तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा.